देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी आज नाशकामध्ये युवा युथ फेस्टिवल साजरं करण्यासाठी नाशकामध्ये आहे आणि आत्ता त्यांची रॅली चालू झालेली आहे नाशिकमधून आणि नाशिकच्या रोडवर मोठा जल्लोष साजरा होत असताना मात्र चांदवडचे जे शेतकरी आहे त्यांचा जो प्रलंबित प्रश्न आहे, जो कांद्याचा, टमाट्याचा आणि द्राक्षाचा, हा प्रश्न मात्र जशाच तसा आहे. शेतकऱ्यांचे कैवारी, शेतकऱ्यांचे जे नेते आहेत ते नेते मात्र सुस्त आहेत आणि त्याच संदर्भात जे कांद्याचा प्रश्न वारंवार प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणारे गणेश निंबाळकर मात्र मध्यरात्रीच्या सुमारास चांदवड पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेला आहे. आपण अधिक माहिती घेण्यासाठी या ठिकाणी चांदवड पोलीस स्टेशन आवारात आलेलो आहोत आणि त्या संदर्भात बघितलं असता या ठिकाणी प्रचंड निंबाळकर समर्थकांची गर्दी आहे, शेतकऱ्यांची गर्दी आहे आणि शेतकऱ्यांची यावेळेस तीव्र भावना आहे की आमचा जो शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न मांडणारा नेताच या ठिकाणी पोलिसांच्या ताब्यात असताना आम्ही देखील या ठिकाणी हजर राहू आणि या संदर्भात अधिक काही अपडेट असेल आपण त्यांच्याशी एकदा बोलूया. या ठिकाणी प्रहारचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधूया. काय सांगाल या संदर्भात?
खरं तर आम्ही गेल्या पाच वर्षापासून असं बघतोय की आम्ही आम्हाला झोपेतून उठलो काय काय नाही ऐकायला बघत. रात्री आमचे प्रहारचे जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकर व शेतकरी नेते यांना रात्री मध्यरात्री चांदवड पोलीस स्टेशन यांना ताब्यात घेतलं आणि आम्ही झोपातून उठत नाही आम्हाला कळलं आणि म्हणून आम्ही पोलीस स्टेशन इथं आलं तर देशाचे पंतप्रधान स्वतःहून सांगतात माझी छप्पन इंच छाती आहे, पण मी या ठिकाणी नमूद करेल आणि या ठिकाणी असं नमूद करेल खरं तर माझ्या गणेश निंबाळकरांची व शेतकरी नेत्यांची छप्पन इंच छाती आहे म्हणून त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. खरं तर छप्पन इंच छाती म्हणून त्या ताब्यात घेतलेलं आहे आणि ताब्यात काय घ्यावं बरं? त्यांनी काय चुकीची मागणी केली ती आमची कांदा निर्यात बंदी तुम्ही केली आहे ती उठवावं आणि आम्ही स्वागताला तिथे येणार होतो ना. आमच्या काही शेतकऱ्यांनी मागणी केलेली होती का तुम्ही आमची कांदा निर्यात बंदी बंदी केली ती उठवा आणि मग बारा तारखेला इथे या. खरं तर त्यांना जर आमच्या शेतकऱ्यात कानवळा असता तर या या ठिकाणी जिल्हा प्रमुख त्यांना अटक करण्याची गरज नव्हती, पण आमच्या शेतकऱ्यांना त्यांना लक्ष द्यायचं नाही. या ठिकाणी आमचं लक्ष आलेलं आहे. या ठिकाणी आम्ही म्हणजे आंदोलन काही थांबवणार नाही, आम्हाला गणेश भाऊंना अटक केली म्हणून आम्ही आंदोलन थांबवणार नाही, पण आम्हाला काही कायदा आहे, आम्हाला कायद्याची सुव्यवस्था बिघडवायची नाही म्हणून आम्ही शांततेने या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही या ठिकाणी एकच इच्छा सांगू इच्छितो का मोदी साहेब तुम्ही जर नाशिकला आहात तर आज संध्याकाळ पण तरी आमची कांदा निर्यात बंदी उठवावी या ठिकाणी असं मी नमूद करतो.
अतिशय ज्वलंत प्रश्न आहे आणि यासोबत आता आणि काय अजूनही शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे. नरेंद्र मोदीजी साहेब नाशिकमध्ये येत आहे, कांद्याचा प्रश्न प्रलंबित आहे, तुमचे गणेश निंबाळकर या ठिकाणी पोलिसांच्या ताब्यात आहे, आपण काय सांगाल?
नाशिकमध्ये येऊन तुम्ही युथ फेस्टिवल घेताय. ज्या ग्रामीण भागातला युवक शेतकरी आज त्याचं वय पस्तीस होऊन चाललंय, त्याचं विवाह होत नाही, त्याचं लग्न होत नाही, बारीक सारीक त्याच्या गोष्टी, त्याच्यावर कर्ज आहेत, त्याने त्याचे म्हणजे घरातले सगळं गेलेले आहेत, जमीन विकायची त्याच्यावर आज पाळी आली, उपासमारी त्याच्यावर पाळी आली, मग कसलं तुम्ही युथ फेस्टिवल घेतायत? खरं तर हे शहरीकरण आहे, हे काहीतरी मतदानासाठी पुढच्या भविष्यासाठी तुमचं चाललंय, पण आज तुम्ही सात डिसेंबरच्या रात्रीला तुम्ही कांद्याची निर्यात बंदी करतात.
मग एवढं तुमचं जर धकतंय, एवढं तुम्ही देशात तुमचं जर नाव आहे, मग तुमच्या देशातला शेतकरी जर आज रस्त्यावर आहेत, तुम्ही त्याच्यासाठी काय करतायत? ते नाशिकला आले, ते ते मोठा महोत्सव करतायत, याचा आम्हाला ग्रामीण भागातल्या कुठल्याही शेतकऱ्याला आनंद झालेला नाहीये. आमच्यासाठी तुम्ही दुःख आहे, तुम्ही आमच्या जखमेवर मीठ चोळायला इकडे आलेले आहे का? आज आमचं द्राक्ष दहा बारा रुपयावर आलं, आज आमचा कांदा गेला, आणि कशा काय आम्ही तुमचं स्वागत करायचं कोणत्या तोंडाने? तुम्ही जे चालवलंय हे तुम्ही शेतकऱ्याला मारलायत, अक्षरशः मारलायत. आणि हे असे फेस्टिवल करून काहीच होणार नाही. तुम्हाला सांगतो, मी सोशल मीडियावर बघितलं, शेतकऱ्याची जी भावना आहेत, कोणीही त्यांचं स्वागत स्टेटस ठेवून केलेलं नाही आहे. चार दोन लोक सोडल्यानंतर कोणी केलं नाही, याच्यावरून तुम्ही समजून घ्यावा की तुमच्यावर किती लोक नाराज आहे. इथं येऊन हा देखावा करून काही होणार नाही आहे. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला सांगतो, शेतकरी हा त्यांची जागा त्यांना दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.
देशाचे पंतप्रधान, लोकप्रिय पंतप्रधान अशा या ठिकाणी अ, अनेक जणांच्या तोंडून ऐकायला भेटतं की स्वतः बीजेपीचे कोणी पदाधिकारी असतील की अ, लोकप्रिय पंतप्रधान म्हणून यांना अ, मोदी साहेबांना ओळखलं जात होतं. आणि शेतकऱ्यांचे काही प्रश्न, शेतकऱ्यांचे काही स्वप्न होते की बीजेपी सरकार आल्यानंतर मात्र आपला हा प्रश्न कांद्याचा अ, माननीय नरेंद्र मोदी साहेब सोडतील असे पिंपळगावामध्ये त्यांनी आश्वासन देखील शेतकऱ्यांना केलं होतं. परंतु ते असमर्थ ठरताय की काय हे आता बघणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी अ, शेतकऱ्यांचा जो उद्रेक आहे हा उद्रेक हा महत्त्वाचा म्हणजे प्रशासनाला आणि अ, तिकडे आपण नाशकात बघतो रस्ते धुतल्या गेले, त्या ठिकाणी फुलांची विद्युत रोषणाई करण्यात आली, फुलांच्या रांगोळ्या काढण्यात आल्या, सडा रांगोळ्या काढण्यात आल्या, नृत्यकला त्या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. मोठा हा जल्लोष नाशिकमध्ये होत आहे. परंतु हा चांदवड तालुक्याचा शेतकरी अक्षरशः अ, आरोपीप्रमाणे पोलीस स्टेशनमध्ये बंदिस्त आहे. आणि या संदर्भात अजूनही आपण या ठिकाणी शेतकरी आहे, आपण बघूया यांच्याही भावना. काय सांगाल?
गेल्या पाच वर्षापूर्वी नरेंद्र मोदी इथे पिंपळगावमध्ये आले होते, तेव्हा कांद्याबाबतीत बोलले होते, मैंने आपका नमक खाए और मैंने आपका प्याज भी खाया है, मैं मैं आपके प्याज को ऐसा नहीं बोलूँगा. तर आता आज आले आहे नाशिकमध्ये, तर आज आज कांद्यावरती काय बोलतायत ते आम्ही वाट बघतोय. म्हणजे मागच्या पंचवार्षिक मागच्या पंचवार्षिकला बोलले, मी तुमचे उपकार विसरणार नाही, मैंने आपके प्याज पे गुजारा किया है, तो इस साल मोदी जी क्या कहेंगे, प्याज पे क्या बोलेंगे, यह हम राह देख रहे हैं.
अतिशय महत्त्वाचं आहे. आता यानंतर जे गणेश निंबाळकर या ठिकाणी पोलिसांच्या ताब्यात आहे, पोलिसांनी या ठिकाणी त्यांना ताब्यात ठेवून आणि अ, त्यांचं अ, या ठिकाणी अ, आंदोलन कुठल्याही प्रकारचे अ, प्रशासनाचा दबाव पोलीस स्टेशनवरती आहे आणि अ, कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी आंदोलन होऊ नये, नरेंद्र मोदी साहेबांना कुठलंही निदर्शन कोणी शेतकऱ्यांनी करू नये, हाच एक मानस घेऊन या ठिकाणी निंबाळकरांना थांबवण्यात आलेला आहे. आणि आता निंबाळकरांचं काय म्हणणं असणार आहे पोलीस स्टेशनमधून बाहेर आल्यानंतर आपण अधिक अपडेट यानंतर देऊ. तत्पूर्वी अ, इथेच ब्रेक घेऊया. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.